पतीपत्नींमधील नाते पूर्णपणे संपुष्टात आले असेल आणि केवळ कागदोपत्रीच तो विवाह अस्तित्वात असेल, तर अशा परिस्थितीत तो विवाह टिकवून ठेवण्यास सांगणे म्हणजे दोघांवरही अन्याय करण्यासारखे आहे, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले आहे. भावनिकदृष्ट्या मृत झालेला विवाह कायम ठेवणे हे क्रूरतेपेक्षा कमी नाही, असेही न्यायालयाने यावेळी स्पष्ट केले. प्रकरणाची पार्श्वभूमी. एका दाम्पत्याने गेल्या अनेक वर्षांपासून वेगळे राहत असल्याच्या कारणावरून घटस्फोटासाठी न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणावर सुनावणी करताना न्यायमूर्तींनी स्पष्ट केले की जेव्हा वैवाहिक जीवनातील सर्व शक्यता संपतात आणि पुन्हा एकत्र येण्याची कोणतीही आशा उरत नाही, तेव्हा विवाह मोडीत काढणे हाच एकमेव पर्याय उरतो. खालच्या न्यायालयाने घटस्फोट नाकारल्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले होते. हिंदू विवाह कायद्याअंतर्गत घटस्फोटासाठी काही ठराविक अटी आहेत, परंतु सर्वोच्च न्यायालयाने आपल्या विशेष अधिकारांचा कलम एकशे बेचाळीसचा वापर करून अशा प्रकरणांमध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. न्यायालयाची महत्त्वाची निरीक्षणे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. नातेसंबंधातील रिकामेपणा. जर पतीपत्नी अनेक दशकांपासून वेगळे राहत असतील आणि त्यांच्यात कोणताही संवाद उरला नसेल, तर तो विवाह केवळ नावापुरता उरतो. अशा विवाहाचा सांगाडा ओढत नेणे दोघांच्याही मानसिक आरोग्यासाठी घातक आहे. पुनर्वसनाचा अभाव. जेव्हा न्यायालयीन मध्यस्थी आणि समुपदेशनाचे सर्व प्रयत्न अयशस्वी ठरतात, तेव्हा तो विवाह सुधारण्याच्या पलीकडे इररिट्रीवेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेज झाल्याचे मानले जाते. कायद्याचा उद्देश. कायद्याचा उद्देश कुटुंबाचे रक्षण करणे आहे, परंतु जिथे कुटुंब केवळ कागदावरच उरले आहे, तिथे सक्तीने एकत्र राहण्यास सांगणे हे मानवी हक्कांचे उल्लंघन ठरू शकते. समाज आणि न्यायव्यवस्थेवर परिणाम. या निकालामुळे भविष्यात अशा अनेक प्रकरणांना गती मिळण्याची शक्यता आहे, जिथे जोडपे वर्षानुवर्षे घटस्फोटासाठी न्यायालयीन लढा देत आहेत. केवळ तांत्रिक कारणास्तव घटस्फोट नाकारण्याऐवजी आता नातेसंबंधांची वास्तविकता तपासून न्यायालय निर्णय घेऊ शकेल. न्यायालयाने म्हटले की विवाह ही संस्था महत्त्वाची आहेच, पण जेव्हा त्यातील प्रेम, आदर आणि सहवास संपतो, तेव्हा ती संस्था केवळ एक ओझे ठरते. अशावेळी सन्मानाने वेगळे होणे हाच योग्य मार्ग असतो.